वेणी माळली आज राधाही.
हाय, तर माझं नाव आहे सोहम आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपल्याकडे आहे ऋषीपंचमी. तर ऋषीपंचमीचा मान ऋषीपंचमीचा मांड आहे तो आपल्या घरी असतो. तर त्याची आता सकाळपासून तयारी वगैरे चालू आहे. काकी वगैरे भाज्या कापतात, त्याच्यानंतर आजी वगैरे तिकडे वगैरे आगाडा वगैरे असं सगळं काम चालू आहे. एक मिनिट दाखवतो तुम्हाला, चला बघूया.
तर आम्ही इकडे दुर्वा साफ करतोय गणपतीसाठी आणि नाश्ता पण करतोय. या नाश्ता करायला.
व्हिडिओ चालू नव्हता तेव्हा, व्हिडिओ बंद होता, आता तू स्वतः बोललीस. हे पुजारी आमचे ते माहिती तुमचं.
व्हिडिओ काढा, व्हिडिओ.
ऋषीपंचमीची तयारी चालू आहे काकींची, भाज्या बिज्या चिरतात. हे बघा.
आता कोकम लावा हाताला,
हम्म.
आता कोकम नाही तर
पटापट काकी. रश्मी काकी इकडे बघतायत बरोबर चिरतायत की नाही.
इन्स्ट्रक्शन देत आहेत कसं कापायचा, बारीक बारीक कापा गो, लवकर शिजला पाहिजे.
हम्म. इकडे सगळे
हे खाल्लं पाहिजे खरं, थंड पाहिजे.
लोक चवना लागत पण खात नाही.
मुंबई ह्याला बनवता नाही आली, मी मुंबईवरून घेऊन आलो ना, हिला बनवता नाही आली. तेव्हा काय आहे तिचे खाल्ली, मग काय करणार. ते बनवायची पद्धत माहिती पाहिजे.
भेंडी पण टाकावी लागते.
भेंडी टाकायची असते कुठे.
चालू ठेवायची पूजा चालू ठेवायची आपण.
चालू ठेवायची, सर्वात काय ते
येऊन करायची हिंमत ठेवा, बस, दुसरं काय आहे की नाही?
हिंमत ठेवा बस. देवाला निवेद भेटला पाहिजे, आमचं म्हणणं काय नाही.
आम्ही काय आता जागेवर बसलो, आम्हाला काय होणार नाही.
होय. आमच्याकडून आम्हाला जमते तोपर्यंत आम्ही सपोर्ट करू.
आता पुढची पिढी तरी गेला पाहिजे, ती पण नाही.
संदीप गेला पाठी.
पुढची पिढी काय ती पण नाही.
गंध लावलं त्याला.
तुमची झाली पूजा आई? तुमची ओ मोठे, तुमची झाली पूजा?
आता तुम्ही घ्या.
झाले, आले आले आजी.
पवित्र इथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र.
पटत नाही लोकांना. बोललो मी अभंग आहे, अभंग गातो, पण अभंग कोण घेतो ना, साधा घेतो. दरबार एकदम स्लो वाजव. आपल्याला अपेक्षा माहिती ना आपण काय हा गाणं फास्टच गाणार. आता अभंग घे पटकन. आणि त्याला अहो पंढरी तो घे ना, इकडे ये, ये,
घसा साफ झाला.
यमपुरीचा वाजे चौगडा, वाजे रे चौगडा उगडा. उच्चार करा थोडा, उच्चार करा थोडा.
तुळशीच्या माळा जाऊ चला पंढरपुराला, जाऊ चला पंढरपुराला.
कॉन्ट्रॅक्ट घेतलेली आहे त्यांनी. बाबा मी शिर्डीला चालत येईन, हे बाबा मी शिर्डीला आई चालत येईन, शिर्डीला चालत मिरवीन, पालावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, आई बाबा मी शिर्डीला येईन, आई बाबा मी शिर्डीला चालत येईन, येईन. गोरीवाल्यानं नेलया, सबुरीवाल्यानं नेलया, पायी चालत नेलया, सबुरीवाल्या. पावलाय देव माझा मल्हारी, पावलाय देव माझा मल्हारी,
तू माझ्या गडावर निघाला मल्हारी,
देव पावलाय माझा मल्हारी,
देवाला अंगोली करतान मल्हारी,
देव पावलाय देव माझा,
देवाची आंगोली करतान मल्हारी,
पावलाय देव माझा मल्हारी,
अरे देवाची आंगोली करतान मल्हारी, तू माझ्या गडावर निघाला मल्हारी,
पावलाय देव माझा मल्हारी,
देव माझ्या गडावर निघाला मल्हारी,
पावलाय देव माझा मल्हारी,
देवा तू धावर धावर मल्हारी,
देव पावलाय देव माझा मल्हारी,
देवा तू धावर धावर मल्हारी,
देव पावलाय देव माझा मल्हारी,
देवा तू नवसाला पावलाय मल्हारी,
पावलाय देव माझा मल्हारी,
देवा तू नवसाला पावलाय मल्हारी,
देव पावलाय देव माझा मल्हारी,
देव पावलाय देव माझा मल्हारी,
देव पावलाय देव माझा
देवा तू धावर पावर मल्हारी.
ओ निज बाळा तुझा लागू दे डोळा, माझ्या दर्शन आम्हाला दौरे रे गेले पावरे. पावरे मला पावरे रे रे मला पावरे, किती गुण गावरे, दर्शन आम्हाला धावरे. मला पावरे गण्या धावरे मला पावरे, किती गुण गावरे रे पावरे धावरे मला पावरे, आम्हाला धावरे पावरे पावरे धावा काकी माझे किती गुण गावरे, दर्शन आम्हाला पावरे. पावरे असू दे असू दे असू दे, ज्ञानी मनी नाव तुझे असू दे, मला पावरे धाव रे मला पावरे, किती गुण गाव रे गाव रे.
बाई तू माझे सात करोड. पूजा करीन. संपूर्ण ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमार्फत नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि मी तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटतो. तोपर्यंत बाय.